नमस्कार, आर न्यूजच्या मंगळवार दिनांक तेवीस सप्टेंबरच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत. महेंद्र ज्वेलर्स राजारामपुरी प्रस्तुत आजचा सोन्याचा चोवीस कॅरेट दर आहे एक लाख चौदा हजार शंभर, बावीस कॅरेट दर आहे एक लाख चार हजार नऊशे सत्तर, तर एक किलो चांदीचा दर आहे एक लाख पस्तीस हजार पाचशे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत घरासारखी आपुलकी आणि नात्यासारखा जिव्हाळा जपणारी जनता बँक आजरा आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात आर्दाळ ग्रामस्थांचे स्मार्ट मीटर विरोधात आंदोलन. पूर्वसूचना न देता बसवलेल्या स्मार्ट मीटर विरोधात ग्रामस्थांचा संताप. उत्तूर वीज वितरण कार्यालयासमोर घोषणाबाजी, निवेदन सादर. कोरेवाडीत महसूल सेवा पंधरवड्यात ग्रामसभा उत्साहात. अतिक्रमण हटवून शेतकऱ्यांच्या पाणंद रस्त्याला नवा दिलासा. शंभरहून अधिक शेतकऱ्यांच्या ऊस वाहतुकीचा प्रश्न सुटला. जनता गृहतारण घरबांधणीतील मतदारकारी संस्था आपले ऑफिस आधी बांधूया. आजरा जनता गृहतारणच्या चोवीसाव्या सभेत सभासदांनी व्यक्त केली अपेक्षा. कोणत्याही स्थितीत ही अपेक्षा पूर्ण करण्याची अध्यक्ष मारुती मोरे यांची ग्वाही. गडहिंग्लजमध्ये लायन्स इंटरनॅशनलची झोन ॲडव्हायझरी बैठक. पदाधिकाऱ्यांनी सेवा कार्यातील अडचणी आणि उपाययोजना मांडल्या. समाजोपयोगी कार्य अधिक प्रभावीपणे करण्यासाठी नियोजन. गडहिंग्लजमध्ये विविध मंडळांचे दुर्गामाता स्वागत उत्साहात. पारंपरिक वाद्यासह लेसर शो आणि डॉल्बीचाही दणदणाट. पाहुयात आगमन सोहळ्याची काही क्षणचित्रे. प्राध्यापक नामदेवराव दुंडगेकर स्मृतिदिनानिमित्त बालचित्रकला स्पर्धा. लहानग्या कलाकारांच्या कल्पकतेला तालुकाभरातून मिळाला प्रतिसाद. स्वरूप कांबळे आणि साक्षी गावडे यांनी मारली स्पर्धेत बाजी. शिक्षणाच्या खाजगीकरणाविरोधात डॉक्टर आनंद मेणसे यांचे परखड मत. सरकारी शाळा बंद करून खाजगीकरणाचा मोदी सरकारचा डाव. सारथी चॅरिटेबल ट्रस्ट आणि महात्मा गांधी विचार मंचचा संयुक्त कार्यक्रम उत्साहात. वेर्णेकर ज्वेलर्सचे गडहिंग्लजमध्ये थाटात उद्घाटन. ग्राहक, आप्तेष्ट, स्नेही यांच्या उपस्थितीत सोहळा उत्साहात. शुद्धता, विश्वास आणि कलाकुसरीचे दालन गडहिंग्लजकरांसाठी उपलब्ध.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.